नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो. ती अपडेट म्हणजे शेतकऱ्यांना 30 जूनपूर्वी कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता रकमेची मर्यादा राहणार नाही, सातबाराच कोरा होणार. राज्यातील बळीराजांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी समोर आलेली आहे. ती बातमी म्हणजे राज्य सरकारने येत्या 30 जूनपूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी झालेल्या कर्जमाफी योजनेमध्ये 2017 आणि 2019 शासनाने 1.5 ते 2 लाखापर्यंतची कर्जाची मर्यादा ठेवली होती, ज्यामुळे अनेक शेतकरी मोठ्या लाभापासून वंचित राहिलेले होते. मात्र यावेळी सरकारने अत्यंत महत्त्वाचा बदल केलेला असून कर्जमाफीसाठी रकमेची कोणतीही मर्यादा असणार नाही. या निर्णयामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांना सातबारा पूर्णपणे कोरा केला जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. मोठी घोषणा म्हणजे कोणती आहे ती? राज्यातील शेतकऱ्यांना 30 जूनपूर्वी संपूर्ण कर्जमाफी, महाराष्ट्र 2025. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी लागू करण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार जाहीर केले आहे की 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर अंतिम निर्णय घेतला जाईल आणि ही योजना लागू केली जाईल. कृषी मंत्र्यांनी ही प्रक्रिया 30 जून 2026पर्यंत सुरू होईल असे स्पष्ट केलेले आहे. या योजनेचा उद्देश नेमका काय ते पाहूया. नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी आणि नापिकी यामुळे कर्जांच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. केवळ तात्पुरती कर्जमाफी न देता शेतकरी पुन्हा कर्जाच्या जाळ्यात अडकणार नाहीत यासाठी दीर्घकालीन आणि शाश्वत ग्रामीण वित्तपुरवठा मॉडेल तयार करणे. आयकर भरणारे मोठे शेतकरी वगळता खऱ्या अर्थाने गरजू आणि लहान शेतकऱ्यांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी वर्गवारी करून देणे लाभ चालू आहे. प्रवीण परदेशी यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय समिती. कर्जमाफीचे निकष ठरवण्यासाठी आणि अंमलबजावणीची प्रक्रिया निश्चित करण्यासाठी प्रवीण परदेशी यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. समितीचे मुख्य कार्य. ही समिती एप्रिल 2026च्या पहिल्या आठवड्यात आपला अंतिम अहवाल करेल, सरकारला सादर करेल. कर्जमाफीसाठी पात्र शेतकऱ्यांची आर्थिक व सामाजिक परिस्थिती विचारात घेऊन निकष ठरवणे, कर्ज पुनर्गठन, जोखीम कमी करणे आणि शाश्वत ग्रामीण वित्तपुरवठा यासाठी नवीन पूर्ण मॉडेल्स सुचवणे. खर्चाचा अंदाज. या प्रस्तावित कर्जामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर 25,000 कोटी रुपयांहून आर्थिक बोजा पडायची शक्यता आहे. पूर्वीच्या योजना 2017मध्ये 18,772 कोटी आणि 2019मध्ये 20,497 कोटी अनुक्रमे 1.5 लाख आणि 2 लाख रुपयापर्यंतची मर्यादा होती.
नवीन बदलांचे संकेत समोर आलेले आहे. नवीन योजनेत कर्जाच्या रकमेची मर्यादा ठेवली जाणार नाही. त्यामुळे सुमारे 25 लाख शेतकऱ्यांना सातबारा कोरा होण्याची शक्यता आहे. यामुळे निर्णयामुळे पूर्वीच्या योजनामध्ये वंचित राहिलेल्या अनेक शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. शेतकरी संघटनांनी पीक कर्जाबरोबरच बचत गट, सावकारी आणि मायक्रो फायनान्स कर्जाचेही समावेश करण्याची मागणी केलेली आहे, जी स्वीकारल्यास आर्थिक बोजा वाढेल. कालमर्यादा आणि पुढील काही कारवाई आहेत. पहिला टप्पा काय? समितीचा अहवाल एप्रिल 2026 पहिला आठवडा. सरकारी निर्णय एप्रिल ते जून 2026. कर्जमाफीची अंमलबजावणी 30 जून 2026 पूर्वीच होणार. पात्र शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात थेट रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. समितीच्या अहवालावर आधारित अंतिम निर्णय आणि योजना जाहीर करणे. सध्या सरकार समितीच्या अहवालाची वाट पाहत आहे आणि 30 जून 2026 ही कर्जमाफी लागू करण्याची अंतिम कालमर्यादा निश्चित केलेली आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणा आणि मार्गदर्शक तत्वांची प्रतीक्षा करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण अशाच तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.